विश्वाचा बाप एकच आहे, पण तो म्हणते वाट कोणाची पाहतो? सर्वाची नाही, जो माझा आहे त्याची. माझा म्हणजे माझ्या नावाचं प्रतीक ज्याच्या जवळ आहे, नाही का? जो मला मानते, जसं एक बाई आपल्या मालकालाच मानते का, त्याच्या नावाचं कंठसूत्र तिच्या गळ्यात आहे, म्हणून त्या मालकाचीच वाट पाहते, इतराची वाट पाहत नाही. असा पांडुरंग परमात्मा म्हणते. मग त्याची म्हणजे भक्ताची, म्हणजे भक्त कोण? ज्याच्या गळ्यामध्ये माझ्या नावाचं कंठसूत्र आहे, म्हणजे तुळशीची माळ, तो माझा भक्त आहे. आणि मी वाट कोणाची पाहतो? या सर्वाची नाही, त्याची वाट पाहतो. वाट भक्ताची पाहतो. कुठे? तिथे उभा राहून कर ठेवून या कटी अन उभा भिवरे तटी. या चंद्रभागेच्या काठावर उभा राहून माझ्या भक्ताची वाट पाहतो. ते दिंडी आली मंदिराच्या पाठीमागून, काय ते एक पंचक्रोशी म्हणून प्रदक्षिणा. पंचक्रोशी पापनाशे, ऐसा देव तेथे असे. काहून आज आपण दिंडी काढली? दिंडी काढण्याचा अर्थ काय आहे? त्याचा मतलब काय आहे? नाही, या गावाला एक लक्ष्मण रेषा म्हणून, कारण मध्यस्थी इथं पांडुरंग परमात्मा आहे आणि त्याला आपण एक अशी प्रदक्षिणा लावली. पंचक्रोशी पापनाशे अन ऐसा देव येथे असे. चालले आणि तो मृदंग, टाळ आणि वीणा याचा गजर, दगडाची मूर्ती काळी कुट्ट पांडुरंगाची, कारण तो आवाज घुसला देवाच्या शरीरामध्ये. हो. देवाचे काटे उभे झाले अंगाचे. तो गुणगुण आवाज टाळ वीणा मंजिराचा सुगंध काना अंगामध्ये शिरला. बुंद उमटले अंगावर, बुंद. किती केस आहे आपल्या अंगावर? छिद्र किती आहे आपल्या अंगाला? आहे का कोणाच्या लक्षात? भागवतामध्ये तीन एक डाव गोष्ट निघाली असं, पण त्याचं उत्तर तुमच्या लवकर आहे. तुम्ही नका बा, तुम्हाला नाही विचारत मी, नाही का? यायला विचारतो, यायला ऐकलं ना 7 दिवस, म्हणून यायला विचारू द्या आणि जरासं काय काय ऐकलं तर नाही. किती अंगावर किती रोम आहे? 3.5 कोटी आहे, 3.5 कोटी. म्हणजे 3.5 कोटी रोम म्हणजे केस जे आपल्या अंगावर आहे, इतके छिद्र अंगाला आहे. आणि हा टाळविना मृदंगाचा आवाज, ते पांडुरंगाची मूर्ती सगुण झाली, सगुण. भक्ताचा तो आनंदाचा गजर ऐकून आणि त्या एका एका रोमातून तो मृदंगाचा ध्वनी आतमध्ये शिरला, तर अंगावर दगडाच्या मूर्तीवर मोती उमटले, मोती. आणि देवाची मूर्ती अशी थरथरायला लागली. गड्या म्हणते, "हा, आता माये लेकरं आले, आले माये लेकरं." आणि आली दिंडी दारात.
10-5 लोक ज्ञानोबाच्या पाठीमागं, ज्ञानोबाराच्या गळ्यात विणा महाद्वाराच्या दारात उभे राहिले. पण जेव्हा नजर लावली पांडुरंगाकडे, बापरे, काय चमचम ते पांडुरंगाची मूर्ती चमकत होती. घामाचे ते बुंद झलझल झलझल काचासारखे चमकत होते. त्यावेळेस ज्ञानोबाराच्या मुखातून उद्गार कसा निघाला ते देवाला धीर नाही धरणं झाला. पांडुरंग परमात्म्या ज्ञानोबराच्या मुखातला ध्वनी ऐकल्याबरोबर दगडाची मूर्ती सगुण झाली आणि सिंहासनाच्या खाली उडी मारली. धावले ज्ञानोबरायला कवटाळ. ज्ञानोबरायनं तशी खांद्यावर मान टाकली देवाच्या. देव कसा आहे ज्ञानोबा, हो रे, लय भूक केले तुम्ही, याच्यात माझा काय दोष आहे गड्या? मी तर कितीतरी दिवसापासून तुमची वाटच पाहून राहिलो, असाच उभा आहे म्हणे. माय लेकरं येईन, मी त्याला जीव देईन, मा कोणता दोष आहे म्हणे, तुम्हीच लेट आले तर. बरं काही हरकत नाही, चला पोटभर देतो म्हणे. आणि सगळे गडी घेतले सोबत आणि निघाले. कारण कला कुठे केला भगवंताना, अवतार कुठे संपवला? कृष्ण अवतार ज्यावेळेस पंढरपुरात आले तर पंढरपुराच्या आतमध्ये येऊन नाही संपवला, गोपाळ टेकडीवर संपवला. गोपालपुरीला आजही कृष्णाची मूर्ती आहे. पांडुरंगाचं दर्शन झाल्यानंतर कृष्णाच्या मूर्तीला गोपालपुरीत जावंच लागते, नाही का? आणि जर कृष्णाच्या दर्शनाले गोपालपुरीत गेले नाही तर तुमची यात्रा पूर्ण होत नाही. विठ्ठल.
निघाले. कारण भगवंताने काला जो केला ह्या गोपाळ टेकडीवर केला, कारण तिथं पहिलं पाऊल देऊन त्यानं आपला कृष्ण अवताराचा शृंगार उतरवला. शिदोरीचा शंख, हातातली काठी, खांद्यावरची घोंगडी, कुठं? त्या गोपालपुरीमध्ये. मग निघाले चंद्रभागेच्या काठाकाठा. म्हणे देवा कुठं चालले, कुठं आम्हाला घेऊन? म्हणे गड्या काला करत आहे ना आपल्याला. काला कुठं केला देवा? पंढरपूरला किती टेकड्या? इथचे लोक पंढरपुरात जात असेल ना? जाते ना? जाते? जात नाही या गावचे लोक? जाते नाही? नाही म्हणते बा ती बाई. इलाहाबादले कुंभमेळा इलाहाबादले नाही जात, पंढरपुरात बी जात नाही, इलाहाबादले नाही जात. इलाहाबादले अक्षय वट कोण्या ठिकाणी आहे? जाऊ द्या, आपल्याला काही त्याचं घेणं देणं नाही. पंढरपूरला टेकड्या किती काय? किती काय? तीन आहे. शाबास. कोणत्या कोणत्या आहेत वसंतराव?
हरिदास टेकडी.
हा?
हरिदास टेकडी.
हरिदास टेकडी पहिली,
दोन आठवत नाही.
नामदेव टेकडी ती दुसरी, आणि तिसरी गोपाळ टेकडी. शाबास. विठाला. तीन टेकड्या आहेत. बरं, आताही पांडुरंग परमात्मा कोणत्या टेकडीवर उभा आहे? हरिदास टेकडीवर. शाबास. याले म्हणते श्रोता, नाही तर मग बाकीचे स्वतः नाही का? बसलो कथेत, गेलो कुठं वैकुंठात, नाही का? हो, याले म्हणते श्रोता. तीन टेकड्या पंढरपूरला आहे, हरिदास टेकडी, नामदेव टेकडी आणि गोपाळ टेकडी. पांडुरंग परमात्मा आजही जेव्हा आला 28व्या युगामध्ये, तर त्या हरिदास टेकडीवरच उतरला आणि त्याच ठिकाणी उभा राहिला. तो अजूनही त्याच जागेवर उभा आहे. विठ्ठल. अशी नामदेव टेकडी आहे आणि भगवंतानी जो काला केला गोपाळ टेकडीवर, म्हणून गोपाळ टेकडीवर जाण्याकरता ज्ञानोबारायाचा हात धरून चंद्रभागेच्या वाळवंटातून काठाकाठून निघाले. पण चालता चालता मधात विष्णुपद आलं. ज्ञानोबा, नामदेवा, या पावलाची पूजा कर बरं. पांडुरंग परमात्मा म्हणते याची पूजा कर. ज्ञानोबा म्हणते, देवा हे काय आहे? कोणाचे पावलं आहे? हे माझेच आहे ना. म्हणजे तुझे पावलं इथं कसे आले? ज्ञानोबा, ज्यावेळेस मी द्वारकेत आपल्या गोकुळातून अवतार संपून आलो ना, तर पहिलं पाऊल ह्या टेकडीवर ठेवलं. हे टेकडं दिसते की नाही, तिथं माझा शृंगार उतरवला म्हणे.
आणि सकाळी आंघोळ करायला आलो, या ठिकाणी आंघोळ केली, पहिली आंघोळ अवतार संपल्यानंतर. म्हणून त्यावेळेस मी आपल्या पावलाची स्थापना या ठिकाणी केली का कोणी माझा भक्त आला तर माझ्या पायाची पहिले पूजा करण. म्हणून हे माझे काय आहे आणि त्याचं नाव ठेवलं आहे विष्णुपद. हे विष्णुपद म्हणते ना, बरोबर आहे? हो, हे माझे पावलं आहे, याची स्थापना मी केली आहे. मग इथं पूजा कर आणि त्या टेकडीवर जाऊन मग आपल्याला कीर्तन करून तुम्हाला पोटभर काला द्यायचा आहे. विठ्ठल विठ्ठल. पूजा केली संत मंडळीनं आणि तिथून मंडळी गोपाळ टेकडीवर. गोपाळ टेकडीवर पोहोचल्यानंतर.